नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. नवीन वर्ष, नवीन वर्ष येतं आणि जुनं होता होताच संपून जातं. परंतु जाता जाता त्या वर्षामध्ये बऱ्याच घटना घडतात. काही मानवनिर्मित असतात तर काही निसर्गनिर्मित, काही अपेक्षित तर काही अनपेक्षित. अशा सर्व घटना घडत असताना प्रत्येकाला वाटत असतं की ह्या वर्षामध्ये आपल्याबरोबर सर्व सुखद घटना घडाव्यात, आनंदी घटना घडाव्यात आणि हे वर्ष आपल्यासाठी सुखसमृद्धीचं जावं. आणि याचसाठी आपण नवीन वर्षाचं स्वागत पूर्ण उल्हासात आणि उत्साहात करत असतो, एक दुसऱ्यांना शुभेच्छा देत असतो. तर असं हे नवीन वर्ष येतं आणि त्यामध्ये बऱ्याच आठवणी घडत असतात. ह्या आठवणींची नोंद एका कवितेतून आपल्यासमोर सादर करीत आहे. नवीन वर्ष आलं. कवितेचं नाव आहे नवीन वर्ष आलं. जुनं वर्ष सरलं, जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या गाठोड्यात बरंच काही ठेवून गेलं. जुनं वर्ष सरलं. तारखेतलं फक्त वर्षच बदललं, तारखेतलं फक्त वर्षच बदललं, कारण कॅलेंडर बाराचं बाराचंच राहिलं, 12 महिन्यांचं. कॅलेंडर बाराचं बाराचंच राहिलं. जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या गाठोड्यात बरंच काही ठेवून गेलं. जुनं वर्ष सरलं. कुणी घोड्यावर झालं स्वार, कुणी घोड्यावर झालं स्वार, तर कुठे टांगा पलटी घोडे फरार. कुणी घोड्यावर झालं स्वार, तर कुठे टांगा पलटी घोडे फरार. कुणी सगळंच गमावलं, तर कुणी अनपेक्षित कमावलं. जुनं वर्ष सरलं, जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या गाठोड्यात बरंच काही ठेवून गेलं. जुनं वर्ष सरलं. कुणाला छप्पर फाडके मिळालं, कुणाला छप्पर फाडके मिळालं, तर कुणाचं छप्पर ढासळून गेलं. कुणाला छप्पर फाडके मिळालं, तर कुणाचं छप्पर ढासळून गेलं. कुणी कुठे करोडोनी लुटलं, कुणी कुठे करोडोनी लुटलं, तर कुणी फास घेऊन मेलं. जुनं वर्ष सरलं, जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या गाठोड्यात बरंच काही ठेवून गेलं. जुनं वर्ष सरलं.
कुणी बोहल्यावर चढलं, कुणी बोहल्यावर चढलं, कुणी प्रेमासाठी नडलं. कुणी बोहल्यावर चढलं, कुणी प्रेमासाठी नडलं. कुणाचं जमलं लग्न तर कुणी तसंच राहिलं. कुणी बोहल्यावर चढलं, कुणी प्रेमासाठी नडलं, कुणाचं जमलं लग्न तर कुणी तसंच राहिलं. जुनं वर्ष सरलं, जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या गाठोड्यात बरंच काही ठेवून गेलं. कुठे तुटली नाती तर कुठे नात्यात गोडवा आला. कुठे तुटली नाती तर कुठे नात्यात गोडवा आला. कुठे कुटुंबात पाळणा हलला तर कुठे कुणी अकाली गेलं. जुनं वर्ष सरलं, जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या गाठोड्यात बरंच काही ठेवून गेलं. जुनं वर्ष सरलं, जुनं वर्ष सरलं, आता नवीन वर्ष आलं. आठवणींच्या नोंदीत बरंच काही लिहून गेलं. जुनं वर्ष सरलं.